नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? छान धुकं पडले, बघू शकता. पूर्ण धुक्यात वाट आहे. इकडं धुकं, इकडं धुकं. छान धुकं पडलेलं आहे. बघू शकता, छान वाटतं. हे लागले कोण. किती मस्त वाटतंय. आणि असल्या धुक्यात फिरायचं म्हटल्यानंतर एकदमच छान. पण जसं आपण इकडं जवळजवळ जाल तसं धुकं पुढे पुढे जाते, असं पण होतंय. रहदारी आहे बाई, रस्ता चालू झाला. माझा घ्यायची फोन. हे इकडं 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 मस्त हे बघू शकताय, छान आहे ना? लोक बाई तिथं कसली लोक इकडे कसली पण फिरतात. आणि अंधार वाटतो एकदम. सात वाजलेत पण अंधार वाटतंय, बघू शकताय. हो, धुक्यात हरवली वाट. मला खूप आवडतं धुकं. धुकं हा प्रकारच. हं. इकडं इकडे छान. कसं वाटतंय ते पूर्ण आकाश आणि हे. चला म्हटलं धुक्यातलं एक काढावं.